नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका पारू ही मालिका कायमच लाईमलाईट मध्ये राहिलेली आहे आणि हिच्या लाईमलाईट मध्ये राहण्याचं कारण आहे या मालिकेतील कलाकार. तर मित्रांनो, जितकी मेन कलाकार हा महत्वाचा असतो तितकंच जे विलन असतात ना ते पण तेवढेच महत्वाचे असतात, कारण की हिरोईनला आणि हिरोला तेच सगळ्यात जास्त त्रास देतात आणि त्यामुळंच मालिका बघायला मजा येऊन जाते. तर मित्रांनो, अशीच एक विलन पारू मालिकेत होती आणि तिचं नाव आहे अनुष्का आणि दुसरी विलन आहे दिशा. तर मित्रांनो, ही जी मालिका आहे पारू मालिका, हिचा टी आर पी वरती जायचं कारण एकच होतं की अनुष्का आणि दिशा यांनी पारूला इतका त्रास दिला होता की लोकांना वाटत होतं की कसं पुढं पारू यांचा बदला घेते. तर मित्रांनो, ह्या मालिकेमध्ये आता खूप मोठा बदल यायला चाललेला आहे, कारण की यांची जी मेन विलन होती म्हणजेच अनुष्का, हिचा आता अंत या मालिकेत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये होणार काय असं आहे की दिशा आणि अनुष्का मिळून सगळ्यात आधी तुम्हाला माहिती की आदित्यला किडनॅप करतात. तर आदित्यला वाचवायला आलेली अहिल्यादेवी हिलाही ते दोघं पकडतात आणि त्यानंतर ते डायरेक्ट किर्लोस्करांच्या घरी फोन करतात आणि त्यांना म्हणतात की आम्हाला पारू पाहिजे आणि आम्हाला खूप सारा पैसा पाहिजे. तर मित्रांनो, पारू खूप सारा पैसा घेऊन तिथे येते आणि ते तिथे त्यांच्यासोबत जे गुंडे असतात, जे की दिशा आणि अनुष्काची मदत करणार असतात, त्यांना म्हणते की मी माझ्यासोबत कोणतेच पैसे आणलेले नाहीयेत, त्यामुळं आणि मागून पोलीस पण येत आहे, त्यामुळं तुम्हाला तुमची भलाई लागत असेल, तुम्हाला वाटत असेल की पोलिसांनी तुम्हाला बदडावे नाही तर तुम्ही इथून लवकरात लवकर निघून जा आणि दिशा आणि अनुष्काच्या काय नादी लागू नका. तर मित्रांनो, ते जे गुंडे असतात ते पारूचं बोलणं ऐकून आणि पोलिसांना घाबरून तिथून निघून जातात. मित्रांनो, दुसरीकडे पारू ही अनुष्काकडे येते आणि अनुष्काला म्हणते की जितकी वाईट दिशा तुला बनवत आहे तितकी तू वाईट नाहीयेस, तू खूप चांगली आहेस आणि तू ते दिवस आठव की आदित्य आणि अहिल्या देवी तुझ्यासोबत किती चांगल्या वागलेल्या आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पारू अनुष्कासोबत असं बोलत असते त्यावेळीच अनुष्का तिचा हात पकडते आणि म्हणते की तू किती चालबाज पोरगी आहे ना, हे मला चांगलंच माहित आहे. आणि त्यावेळेस दिशा रॉकेल ओतते आणि पारूला जाळण्याचा लिटरली ती प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, तेवढ्यातच आदित्य स्वतःला सोडून घेतो, पारूला वाचवतो आणि ती जी आग लागलेली असते, ती जी काडी लागलेली असती ती चुकून अनुष्काच्याच अवतीभोवती पडते आणि अनुष्काच्या अवतीभोवती खूप मोठी आग लागते. तर मित्रांनो, दिशाने मात्र अनुष्काला वाचवण्याच्या जागी स्वतः तिथून पळवाट काढला आणि ती अनुष्काला बोलले की मी तुला इथून वाचू शकत नाही, कारण की मला आगेची खूप भीती वाटते आणि खूप मोठी आग त्या फॅक्टरीमध्ये लागलेली असते. तर दिशा तिथून तिच्या बहिणीला सोडून निघून जाते आणि इकडं आदित्य, पारू आणि अहिल्या देवी पण त्या फॅक्टरीच्या बाहेर येतात व तिथं लगेच तिथं पोलीस येतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही लवकरात लवकर इथून निघून जा. तर मित्रांनो, अनुष्का जे मेन कॅरेक्टर होतं विलनचं, तिथं ती जळून खाक झाली आहे. म्हणजेच अनुष्काची एंट्री आता संपलेली आहे आणि अनुष्का या कॅरेक्टरनी पारू मालिकेतून आता ऑफिशियली एक्झिट घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हे जे कॅरेक्टर होतं अनुष्काचं, जेणे की सिरियल गाजवायला खूप मोठा तिचा हात होता, ती आता सिरियलमधून बाहेर गेलेली आहे. तर सिरियलला कोणी बघेल, सिरियलचं टी आर पी वाढेल की पडेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.